डॉक्टर निलेश बाबूराव साळुंखे यांना पीएच डी पदवी प्राप्त. डॉक्टर निलेश बाबूराव साळुंखे यांना सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ येथून सिव्हिल इंजिनिअरिंग शाखेमध्ये पीएच डी पदवी प्रदान करण्यात आलेली आहे. दोन हजार पंचवीस त्यांचे डॉक्टरेट संशोधन C O E P Technological University Pune येथे डॉक्टर एस एन माढेकर यांच्या मार्गदर्शनाखाली व डॉक्टर बी एम डवरी यांच्या सहमार्गदर्शनाखाली केले गेलेले आहे. औद्योगिक व प्री इंजिनियर्ड बिल्डिंग सिस्टीममध्ये वापरल्या जाणाऱ्या स्टील मेंबर्सचे स्थैर्य आणि सामर्थ्याविषयी मौल्यवान निष्कर्ष प्रदान करणारा त्यांचा प्रबंध आहे. हा प्रबंध अधिकृत भारतीय रिसर्च थेरपी रिपॉझिटरीमध्ये उपलब्ध आहे. या संशोधनाचे निष्कर्ष इल सर्व्हिस स्ट्रक्चरल या आंतरराष्ट्रीय ख्यातीच्या जर्नलमधील दोन हजार चोवीसमध्ये प्रकाशित झाले असून स्टील स्ट्रक्चरमध्ये डिझाईन कार्यक्षमतेत सुधारणा करण्यासाठी ते उपयुक्त ठरले आहे. सध्या डॉक्टर साळुंखे हे भारतातील अग्रगण्य प्री इंजिनियर्ड स्टील बिल्डिंग कंपनीमध्ये कार्यरत असून ते संशोधन व औद्योगिक अनुभव एकत्र करून स्टील स्ट्रक्चर अभियांत्रिकी क्षेत्रात नवकल्पना घडवत आहेत. त्यांना पीएच डी पदवी प्राप्त झाल्यामुळे सर्वत्र त्यांच्यावरती अभिनंदनाचा वर्षाव होताना दिसून येत आहे.